फिर्यादीने आरोपीच्या विरुद्ध आरोपींनी काही कलमाखाली गुन्हा दाखल केला म्हणून, काही कलमाखाली गुन्हा केला म्हणून फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीचा पोलिसांनी तपास केला आणि पोलिसांनी तपास करून ज्या अनेक कलमांखाली FIR दाखल झालेली होती, तर त्यातील काही कलमे वगळण्यात आली आणि इतर कलमांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवण्यात आलं. माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल केल्यानंतर त्या केसमधील जे साक्षीदार होते, तर त्या साक्षीदारांनी त्यांची प्रतिज्ञापत्र माननीय न्यायालयामध्ये दिली आणि त्यांनी माननीय कोर्टाला अशी विनंती केली की जो FIR दाखल करण्यात आलेला आहे तो या या कलमाखाली दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी जे चार्जशीट पाठवलेलं आहे त्यामध्ये काही कलमं जी आहेत ती वगळण्यात आलेली आहेत. त्यामुळे आरोपींनी वगळलेल्या कलमाप्रमाणे सुद्धा गुन्हा केलेला आहे.